रशियाच्या पूर्वेकडील भागात एका ज्वालामुखीचा साधारण 500 वर्षांपेक्षा जास्त काळानंतर पहिल्यांदाच उद्रेक झाला. गेल्या आठवड्यात रशियाच्या कामचटका द्वीपकल्पात आलेल्या 8.8 तीव्रतेच्या भूकंपाशी याचा संबंध जोडला जातोय. कामचटका इथल्या क्राशनिनिकोव ज्वालामुखीतून रविवारी 3 ऑगस्टच्या रात्री आकाशात 6 किलोमीटर उंचीपर्यंत राखेचे लोट पाहायला मिळाले. कामचटका ज्वालामुखी उद्रेक कृती दलाच्या प्रमुखांच्या मते या ज्वालामुखीचा शेवटचा रेकॉर्ड केलेला उद्रेक 15व्या शतकात झाला होता. गेल्याच आठवड्यात या भागात 8.8 तीव्रतेचा भूकंप आल्यानंतर अमेरिका, जपान, चीनसह अनेक देशांना सुनामीचा इशारा देण्यात आला होता. रशियन तज्ज्ञांनी इशारा दिला आहे की अशा मोठ्या भूकंपांनंतर अनेक आठवड्यांपर्यंत जोरदार भूकंप होण्याची शक्यता असते.